नमस्कार, मी माणिक लिंगायत, एक क्लिनिकल सायकोलॉजिस्ट असून गेल्या 10 वर्षापासून मी मानसिक आरोग्य क्षेत्रामध्ये काम करत आहे. डॉक्टर जगदीश नाईक सरांच्या मन हॉस्पिटलमध्ये मी सकाळी 11:30 ते सायंकाळी 7:30पर्यंत उपलब्ध असतो. आज मी जी आपल्याशी केस शेअर करणार आहे ती केस आहे एका 12th pass मुलीची. जसं काल रिझल्ट लागला तसं प्रत्येकाला आपले मार्क्स किती मिळतात ह्याची उत्सुकता लागलेली असते आणि प्रत्येकजण इंटरनेटवरती मार्क्स चेक करत असतो. तसंच ह्या मुलीच्या पॅरेंट्सनीही दुपारी 1:30 वाजता रिझल्ट चेक केला. तिला अपेक्षेप्रमाणे थोडे कमी मार्क्स मिळाले. आपल्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर हे कमी नाही आहेत. त्या मुलीला 80% मार्क्स मिळाले होते पॅरेंट्स. मग मी म्हटलं याच्यामध्ये कमीपणा काय किंवा फेल्युअर कुठे की याच्यामुळे ती एवढी निराश झाली किंवा इथे तुम्ही तिला घेऊन आलात. त्यांनी पुढे सांगायला सुरू केलं की सर, हिला 10वीला 98% मार्क आहेत आणि आत्ता 12वीला 80% मार्क आहेत. त्या तुलनेने तिला कमी वाटत आहेत, त्यामुळे ती हताश झाले, रडत होती. रडत रडत ती रूममध्ये गेली आणि रूममध्ये जाऊन दरवाजा आतून बंद करून आमच्याशी कुणाशीही बोलणं गेली. मग आम्हाला काळजी वाटली, चिंता वाटली आणि आम्ही कितीही प्रयत्न केला आवाज देण्याचा तर ती अजिबात प्रतिसाद देत नव्हती. बरंच समजावून सांगितल्याच्या नंतर शेवटी तिने दार उघडलं आणि तडक आम्ही तुमच्याकडे घेऊन आलो. ॲक्च्युली एखाद्या परीक्षेमधले मार्क्स कमी किंवा जास्त हे येणारच. कमी मार्क्स पडले म्हणून हताश न होता किंवा जास्त मार्क्स पडले म्हणून उतावळं न होता आपण आपला प्रयत्न चालू ठेवायला पाहिजे. फेल्युअरची डेफिनेशन आजकालच्या मुलांनी खूपच बदललेली आहे. पहिल्या काळी किंवा आपल्या काळामध्ये फेल होणं म्हणजे सरळ सरळ नापास होणं असं असायचं किंवा फेल्युअर म्हणजे नापास होणं असं असायचं. परंतु आजची मुलं अपेक्षेपेक्षा कमी मार्क्स मिळाले तरी स्वतःला फेल समजतात किंवा लाईफमध्ये फेल्युअर आले असं समजतात. परंतु मुलांनी थोडा असा विचार करावा की जीवन म्हटलं की जसे चढ उतार चढाव असतात तसंच परीक्षा म्हटलं की मार्काचं अप अँड डाऊन चालू राहणार. तुमचे प्रयत्न जर प्रामाणिक आणि 100% असतील तर त्या दृष्टिकोनातून मार्क्स कमी मिळाले तर थोडंसं निराश किंवा अपसेट वाटू शकतं, परंतु हताश होऊन टोकाचं पाऊल उचलायला नाही पाहिजे. कारण परीक्षा ही तुमच्या जीवनातली एक पायरी आहे, अंतिम ध्येय नाही. आणि अशा कित्येक परीक्षा तुम्हाला द्यायच्या असलेल्यामुळे एका परीक्षेतल्या गुणांकावरून किंवा एका परीक्षेतल्या अपयशावरून तुमचं इव्हॅल्युएशन तुम्ही करू नका. विचार करायचा झाला तर परीक्षा किंवा परीक्षेतले मार्क्स तुमचं सक्सेस किंवा तुमचे अचिव्हमेंट्स ठरवत नाहीत. एखादा फेल झालेला विद्यार्थी जर नवीन जोमाने प्रयत्न करून जर काही सिद्ध करत असेल तर तो खरा सक्सेसवान म्हणूयात. परीक्षेमध्ये जास्त मार्क्स घेणं किंवा परीक्षेमध्ये टॉपला येणं म्हणजे सक्सेस होणं असं अजिबात नाही आहे. बऱ्याच वेळेस ह्या परिस्थितीमध्ये नकारात्मकता मनामध्ये भरल्यामुळे टोकाचं पाऊल उचललं जातं.
परीक्षेमध्ये अपयश आल्यामुळे किंवा अपेक्षेपेक्षा कमी मार्क्स मिळाल्यामुळे निराशा वाटते. निराशा वाटल्यामुळे आपण काही कामाचे नाही आहे, आपण काही बनू शकत नाही आहे, आपल्याला समाजामध्ये काही इज्जत नाही राहणार आता, अशा पद्धतीचे विचार डोक्यामध्ये वाढून ह्या उतावळेपणातून टोकाचं पाऊल उचललं जातं. माझं विद्यार्थी मित्रांना एवढंच सांगणं आहे की जीवनाला येण्याचं जीवन मिळण्याचा एकच मार्ग आहे आणि मृत्यूचे अनेक वाटा आहेत. तर त्या जीवनाची कदर करायला शिका. जीवन सहजासहजी नाही मिळत. हा एक छोटीशी क्लिप बघा. ह्या क्लिपमध्ये जो स्पर्म दिसतोय ते एक स्पर्म पूर्णपणे रेस जिंकून फर्टिलाइज होतो तेव्हा बर्थ क्रिएट होते. तर अशा रेसमधून तुमचा जन्म झालेला आहे. जर तुम्ही ही रेस जिंकून ह्या पृथ्वी तलावर आलात तर काहीतरी त्याचं मोटिव्ह आहे, उद्देश आहे. तुम्ही युनिक आहात. तुमच्यासारखा ह्या पृथ्वी तलावर दुसरा कोणीच नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःला इतरांपेक्षा कमी समजू नका किंवा इतरांपेक्षा कमी मार्क्स मिळालेत म्हणून खचून जाऊ नका. तर स्वतःमधल्या ॲबिलिटीज शोधा, स्वतःमधल्या क्षमता शोधा आणि त्या कशा पद्धतीने तुमच्या जीवनामध्ये वापरून तुम्हाला सक्सेस होता येईल ह्याचा विचार करा. परीक्षा येतील आणि जातीलही. परीक्षा तुमचं भवितव्य ठरवणार नाहीत, कारण की बरेचसे ग्रेट व्यक्ती जर आपण विचार केला तर ते परीक्षांमध्ये कदाचित चांगल्या मार्काने पास झालेले नसतील किंवा फेलही झालेले असतील, परंतु त्यांच्या जीवनाच्या रेसमध्ये ते सक्सेस झालेले आहेत. त्यामुळे विचार करा, परीक्षामधले मार्क्स हे तुमचं यश अपयश ठरवत नसून, तुमचे अचिव्हमेंट्स ठरवत नसून, तुम्हाला प्रयत्न कमी पडलेत तर अजून थोडे प्रयत्न करायला लागतील हे सांगत असतात. त्यामुळे कमी मार्क्स मिळाले तर अजिबात हताश न होता नव्या उमेदीने, नव्या जोमाने, नव्या आवेशाने कामाला लागा, अभ्यास करा आणि पुढच्या परीक्षेमध्ये यश मिळवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.